नमस्कार, मी समृद्धी आणि welcome to Words Connect by Samruddhi. एक नवा प्रयोग, एक नवी सुरुवात, पण अगदी मनापासून. काही इमोशन्स असतात ना, जे आपल्या आत खूप खोल दडलेले असतात. ते बोलत नाहीत, पण ते सतत आपल्याशी कम्युनिकेट करत असतात. कधी एखाद्या शब्दातून, कधी एखाद्या नजरेतून, कधी शांततेतून. आज मी इथे आहे कारण मला वाटतं की माझ्या या शब्दांना, या फिलिंग्सला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. कधी स्टोरी टेलिंग, पोएट्री, तर कधी डीप कन्व्हर्सेशन, सगळं असेल, पण सगळं from the heart. Words connect करतात ते मनाशी, आठवणींशी आणि कधी कधी अशा भावनांशी ज्या आपल्यालाही एक्सप्रेस करता येत नाही. माझा पहिला व्हिडिओ हा इंट्रोडक्शन व्हिडिओ असला तरीसुद्धा आज खूप काही शेअर करावं असं वाटतंय. जर तुम्हाला वाटतंय की कधी न बोललेल्या भावना बोलल्या पाहिजेत, तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आहात. Let's start this beautiful journey, जिथे शब्द जोडले जातील, मनं जोडले जातील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिलिंग्स समजून घेतल्या जातील. This is all from my heart to yours. Thank you so much for watching.